जय गुरु माऊली. विदर्भ स्पेशल रेसिपीमध्ये आज पारंपरिक पद्धतीची खुसखुशीत तिलोरी बनविणार आहे. यालाच तीळ गुळ पुरीसुद्धा म्हणतात. तिलोरी बनविण्यासाठी अर्धी वाटी गूळ गूळ किसून घेतला. एका भांड्यात अर्धी वाटी गूळ, त्यात अर्धी वाटी गरम पाणी. गूळ पाण्यात विरघळून घ्यायचा आहे. गूळ पाण्यात विरघळेपर्यंत हे बाजूला ठेवते. पाव वाटी तीळ हलकेसे भाजून मिक्सरला असे जाडसर काढून घेतले. तिलोरीसाठी पीठ भिजवायचं आहे. मिक्सरला जाडसर काढलेलं तिळाचं कूट, एक वाटी कणिक, पाव वाटी तांदूळ पीठ, चिमूटभर मीठ, पाव चमचा इलायची जायफळ पूड, एक चमचा तूप, हे सर्व मिक्स करते. तूप टाकल्यामुळे तिलोरी खुसखुशीत होते. तूप कणकेला असं लावून घ्यायचं. तेल घेतलं तरी चालेल. गुळाच्या पाण्याने भिजवून घेते. कचरा निघून जाण्यासाठी गुळाचं पाणी गाळून घ्यायचं. पुरीसाठी जशी कणिक मळून घेतो तशीच घट्टसर कणिक मळायची. लागेल तसं पाणी टाकून असं घट्ट मळायचं. हे झाकण ठेवून पाच मिनिट मुरू देते. पाच मिनिटानंतर पीठ छान मुरलं. अजून थोडं मळून घेते. पोळीसाठी घेतो तसा गोळा घेऊन हातावर असा गोल करून तेल लावलेल्या पोळपाटावर पोळी लाटतो तशी गोल लाटून घ्यायची. घोळण न लावता अशी छान लाटल्या जाते. सर्व बाजूला एकसारखी पोळी लाटून वाटीने पुऱ्या कट करून घेते, म्हणजे एकसारख्या पुऱ्या होतील. खूप जास्त पातळ नाही, खूप जास्त जाड नाही, अशी लाटायची. अशा सर्व पुरी लाटून घेते. सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, recipe शेअर करा. आता तळून घेऊ. तिलोरी तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवलं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. एका वेळेला दोन सहज तळता येतात. आता तिलोरी खुसखुशीत होण्यासाठी गॅसची फ्लेम लो ठेवायची. अशी छान तिलोरी फुगत आहे. थोडी जाडसर लाटलेली तिलोरी असेल तर छान फुगते. रंग छान आला आहे. काढून घेते. अशा सर्व तिलोरी तळून घेतल्या. मस्त वरून कुरकुरीत तिलोरी झाली आहे. एक तिलोरी बघू कशी झाली. वरून खुसखुशीत, आतून सॉफ्ट आहे. पूर्णपणे थंड झाल्यावर हवाबंद डब्यामध्ये ठेवा. पाच ते सहा दिवस खराब होत नाही. तुम्ही प्रवासाला नेऊ शकता. या संक्रांतीला करून बघा मस्त खुसखुशीत तिलोरी. लहानांबरोबर मोठ्यांनाही आवडेल अशी झटपट होणारी रेसिपी आहे. पुन्हा भेटू अशीच छान रेसिपी घेऊन.